D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
इगतपुरी तालुक्यातील वाडीवर्हे पोलीस स्टेशन येथे श्रमजीवी संघटनेच्या हस्तक्षेपामुळे मोठी कार्यवाही करण्यात आली आहे. पोशेरा मोखाडा तालुक्यातील पालघर जिल्ह्यातील बारा कातकरी वीटभट्टी कामगार आणि त्यांच्यासोबतची दहा लहान मुलं यांना वीटभट्टी मालक संदीप शिंदे यांच्या त्रासातून मुक्त करण्यात आले आहे. ही सर्व कुटुंबे दीड महिन्यापूर्वी इगतपुरी तालुक्यातील मुरंबी गावातील वीटभट्टीवर उचल म्हणजेच बयाना घेऊन कामासाठी आली होती. मात्र मालकाकडून कमी मोबदला, सक्तीची मजुरी आणि त्रास दिल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान एका महिला मजुरावर अन्याय झाल्याची गंभीर तक्रार श्रमजीवी संघटनेसमोर आल्याने संघटनेचे कार्यकर्ते तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. मजुरांशी संवाद साधल्यानंतर संघटनेने वाडीवर्हे पोलीस स्टेशनमध्ये अधिकृत तक्रार नोंदवली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी वीटभट्टी मालक संदीप शिंदे यांच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम चौसष्ट एक, तीनशे एक्कावन्न दोन तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वदचे कलम तीन एक डब्ल्यू आय, तीन एक डब्ल्यू डबल I, तीन दोन आणि तीन व्ही अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. तपासासाठी D Y S P Harish Khedkar, forensic medical team आणि वाडीवर्हे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मथुरे यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. मजुरांना बयाना देऊन बांधून ठेवणे आणि इच्छेविरुद्ध सक्तीने काम करून घेणे हा प्रकार वेठबिगारीसारखा गुन्हा असल्याचे श्रमजीवी संघटनेने पोलिसांना निदर्शनास आणून दिले. नंतर बंधबिगार प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे शहात्तरचे कलम सोळा, सतरा आणि अठरा देखील या प्रकरणात लागू करण्यात आले. या कार्यवाहीमुळे बारा कातकरी मजूर आणि दहा लहान मुलांची सुटका करून त्यांना सुरक्षित करण्यात श्रमजीवी संघटनेला यश आले आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. तसेच यावेळी श्रमजीवी संघटनेचे पथक संजय भाऊ शिंदे, नाशिक जिल्हा सरचिटणीस गोकुळ हिलम, इगतपुरी तालुका अध्यक्ष सुनील वाहक, इगतपुरी तालुका सचिव भगवान डोके, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष सुरेश पुंजारे, त्र्यंबकेश्वर तालुका उपाध्यक्ष निशा पुंजारे हे देखील उपस्थित होते.
माझं नाव गोकुळ देवराम हिलम. मी श्रमजीवी संघटना इगतपुरी तालुका अध्यक्ष. माझा कातकरी समाज तसेच आपल्या नाशिक जिल्ह्यातील आदिवासी समाज हा आपल्या ईदभर पोटाची खळगी भरण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर करत असतो. त्यामध्ये वीटभट्टी, ऊसतोडी, खडी फोडणं इत्यादी व्यवसाय हा समाज करत असतो. आज हे पोशेरा या गावचे म- मजूर असून यांना अ, मुरंबी येथील वीटभट्टीवर जो त्रास झाला, ही आपली विवाहित महिला आहे, हिला जो अ, अत्याचार झाला ह्या महिलेवर, त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपण आपल्या श्रमजीवी संघटनेमार्फत जो संघर्ष केला आणि इथे वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल केला, त्या गुन्ह्यासंदर्भात आजचा तिसरा दिवस हे प्रशासनाने अ, वेळीच आमच्या ह्या आदिवासी समाजाची दखल घेऊन समाजाला न्याय द्यावा ही माझी अ, समाजाला अ, प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.
देशाला स्वातंत्र्य मिळून आज ऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु आजही या देशातील नागरिकांना, माणसांना स्वातंत्र्य मिळालेलं नाही. आजच्या या घटनेवरून असं दिसून येतं की आजही गरीब आदिवासी बांधवांचे शोषण हे चालूच आहे. मग देशाला स्वातंत्र्य मिळून जर माणसाला स्वातंत्र्य नसेल तर ह्या स्वातंत्र्याचा काय उपयोग? म्हणून श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून मी श्रमजीवी संघटनेचा जिल्हा सरचिटणीस संजय शिंदे अशी या प्रशासनाला विनंती करतो की आजही वेठबिगारसारखे कायदे क्लास वन अधिकारी असतील, ह्या अधिकाऱ्यांना देखील माहिती नाही. ज्या प्रकारे ह्या प्रकारामध्ये डी वाय एस पी साहेबांनी मदत करायला हवी होती, परंतु वेठबिगारी कायदा हा त्यांनाच माहीत नाही. तर माझी विनंती असेल नाशिक जिल्ह्याचे एस पी साहेबांना की आपले असे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांना आमच्या श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित यांच्याकडे एक दिवसीय शिबिर घेऊन कायद्याची त्यांच्याकडून माहिती घ्यावी आणि गोरगरीब जनतेला न्याय द्यावा ही मी मागणी करतो.
सुनील वाघ, श्रमजीवी संघटने तालुका सचिव. कातकरी समाज हा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. मागासलेला, अगदी अतिशय मागासलेला समाज आहे. माडिया, गोंड आणि कातकरी. त्याच्यामध्ये कातकरी समाज हा कायम स्थलांतर होत आहे. स्थलांतर होतो वीटभट्टीवर, ऊसतोडीवर, खडीफोडीवर. त्याच्या पण त्याच्यात पण मालक लोक त्यांना टायमिंग मजुरी देत नाही वेळेवर. पाहिजे तसं काम न लावता कोणतंही काम लावतात. वीटभट्टीवर आणलं, आता मोखाडे तालुक्यातील पोशेरे गावातील मजूर आणले, पंचवीस एक मजूर आहेत, त्यांना वीटभट्टीचे कामं आणलं. वीटभट्टीचं काम न सांगता त्यांना टमाटे तोडणे, शेतीतलं काम करणे, त्याची मजुरी न मिळणे अशातला एक प्रकार उघडकीस आणला व महिलेवर अत्याचार झाला. त्यामुळं आम्ही श्रमजीवी संघटनेमार्फत त्यांना न्याय मिळवून दिला.
मुरंबी या ठिकाणी झालेली जी घटना आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा या घटना वारंवार होत आहेत, परंतु स्वातंत्र्य भारतामध्ये सुद्धा आजही आपण स्वातंत्र्य मानायचे का? आजसुद्धा माणसाला विकत घेणाऱ्या घटना श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून उघड केल्या जात आहेत, तरीसुद्धा प्रशासन हे पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला सहकार्य करत नाही. तर त्यांनी देखील तो कायदा समजून घेतला पाहिजे. श्रमजीवी संघटना वेठबिगार कायद्यासंदर्भात अतिशय माहिती त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी ती समजून घ्यावी अशी मी विनंती करतो.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारेसह गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.